पुन्हा 50-40च्या गुणांच्या फरकानं जिंकला. कर्जत येथील 17 वर्षांखालील जिल्हास्तरीय कबड्डी सामन्यात टाकळीभानच्या खेळाडूंनी सामना मारहाणीचं कारहाण देत थांबवला होता. यानंतर सामन्याला उपस्थित क्रीडा अधिकारी यांनी दोन्ही संघांना 3 वेळेस पुकारल्यानंतरही टाकळीभानच्या संघानं आपला नकार कायम ठेवत सामना खेळण्यास असमर्थता दर्शवली. त्यानंतर अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेता यावर जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या वतीनं तांत्रिक समिती गठीत करण्यात आली. त्यानंतर तांत्रिक समिती व दोन्ही संघाचे वरिष्ठ व्यवस्थापक तसेच जिल्हा कबड्डी असोसिएशन व जिल्हा क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरांगे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये अनेक गोष्टींचा उहापोह झाल्यानंतर जिल्हा क्रीडा अधिकारी यांनी खेळ भावना लक्षात घेऊन हा सामना पुन्हा एकदा घेण्याची विनंती बैठकीत करण्यात आली. खेळ भावनेच्या मुद्द्यावर सर्वांनी एकमतानं सामना पुन्हा घेण्याच्या सूचनेला एकमत दर्शवलं व तांत्रिक समितीच्या देखरेखीखाली आणि नजरेसमोर हा सामना होईल असं शिक्कामोर्तब झालं. त्यानंतर सदर सामना जिल्हाधिकारी व गठीत समितीच्या देखरेखीखाली जिल्हा क्रीडा संकुल या ठिकाणी घेण्यात आला. सदर सामन्यात पुन्हा एकदा कर्जतच्या समर्थ विद्यालयानं आपला दबदबा सुरुवातीपासूनच कायम ठेवत प्रतिस्पर्धी संघावर आपलं वर्चस्व कायम ठेवलं. 50+40च्या फरकानं 12 अंकाचे गुणांनी विजयावर पुन्हा एकदा त्यांनी शिक्कामोर्तब केलं व आमदार सुरेश अण्णा धस यांच्या पठ्ठ्यांनी कबड्डी क्षेत्रात आपला डंका कायम ठेवला. या यशाबद्दल कोच कैलास जगदाळे व खेळाडूंचे आमदार सुरेश अण्णा धस यांनी कौतुक करत पाठीवर शाबासकीची थाप दिली. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.